लोकाभिमुख कल्याणकारी योजना झाल्या. लाडक्या बहीण योजना, इथं लाडक्या बहिणी का आहेत की नाही आपल्या? आणि त्यांना मी सांगू इच्छितो की विरोधक काही खोटे अफवा प्रचार करताय, लाडकी बहीण योजना बंद होणार, पण मी तुम्हाला सांगतो लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. ज्या ज्या योजना आम्ही केलेल्या आहेत महायुतीने, त्या योजना बंद होणार नाहीत आणि जे आम्ही बोललोय ती प्रत्येक गोष्ट आम्ही करणार, कारण जाहीरनामा आपला वचननामा जो आहे आपण पाच वर्षाचा वचननामा देतो आणि त्यामध्ये टप्प्याटप्प्याने आपण पुढे जातो आणि म्हणून आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आपलं सरकार नाही आणि तीच टीम आहे, तेच डबल इंजिन.
आत्ताच आपण पाहिलेलं आहे लाडकी बहीण योजनेबद्दल आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी गुड न्यूज दिलेली आहे. त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता होता तो इथं जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. भरपूर महिलांच्या कमेंट येत येत आहेत की सर पैसे मिळाले, धन्यवाद. तर पहा, तुमचे पैसे मिळाले का हे सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून इथं सांगायचं आहे. तर पहा, लाडक्या बहिणींनो गुड न्यूज, अकाउंट चेक केले का, किती जमा झाले? तर पहा, सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची मोठी गुड न्यूज इथं समोर आलेली आहे. कारण लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हे पंधराशे रुपये दहाव्या हप्त्याचे इथं जमा झालेले आहेत. तुमचेही पैसे आले का ते सुद्धा तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये इतर असलेल्या महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. या महिलांना आजपासून एप्रिल महिन्याचा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. पहा, सरकारने ही महत्त्वाकांक्षी योजना जी सुरू केली असून त्याचाच हप्ता महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. पहा, एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याची आपल्या सर्व लाडक्या बहिणी इथं प्रतीक्षा करत होत्या, तर त्यांची प्रतीक्षा इथं संपलेली आहे. कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन तारखेपासून हा एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता इथं जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पहा, सर्व लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज इथं असणार आहे. तर पहा, आज येईल उद्या येईल म्हणून लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची आस लागून राहिलेल्या लाडक्या बहिणींना अखेर गुड न्यूज मिळाली. तर पहा, एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात आजपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर पहा, तुमचेही पैसे मिळाले का हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. त्यामुळे या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांनो पटापट तुमचे खाते चेक करा. तर तुमच्या खात्यावर किती रुपये आले, पंधराशे रुपये आले का तीन हजार रुपये आले, हे सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पहा, तुमच्या खात्यावर तुमची रक्कम आलेलीच असेल. सरकारने एप्रिल महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा केलेले आहेत. पहा, म्हणजेच एप्रिल महिन्याचे जे पंधराशे रुपये आहेत ते सरकारने इथं जमा केलेले आहेत. तरी मे महिन्याच्या हप्त्याची जी अपडेट आहे ती अद्यापही समोर आलेली नाही. तेही पैसे लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याचं इथं सांगितलं जात आहे. पहा, म्हणजेच काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे रुपये आलेले आहेत, तर काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तीन हजार रुपये आलेले आहेत. तर तुमच्या खात्यावरती पंधराशे आले का तीन हजार आले हे सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंटच्या माध्यमातून इथं कमेंट करून सांगायचं आहे.
पहा, लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात आजपासून पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तरी मे महिन्याची रक्कम यायची बा बाकी आहे. काही महिलांना मे महिन्याचे पैसेसुद्धा मिळालेले आहेत. तर पहा, सर्व लाडक्या बहिणी ह्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होत्या. तर त्यांना प्रतीक्षा लागलेली होती ती म्हणजे एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याची. तर आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना नऊ हप्ते मिळालेले होते. तुम्हाला माहीत असेलच, मार्च आठ मार्चपर्यंत आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या दिवशी आपल्या लाडक्या बहिणींना आठवा आणि नववा हप्ता हा सोबतच तीन हजार रुपये देण्यात आलेले होते. तर पहा, लाडक्या बहिणींना महिला दिनाचं औचित्य साधून इथं गेलेले दोन महिने इथं देण्यात आलेले आहेत. दोन हप्ते त्यांना इथं सोबत मिळालेले आहेत. तर पहा, एप्रिल महिन्याच्या हप्त्याची सर्व लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या. मे महिना उजाडला तरीही एप्रिल महिन्याचा हप्ता मिळत नव्हता. एप्रिल महिन्याच्या हप्त्याची माहिती मिळत नव्हती. सर्वांना वाटत होतं योजना बंद झाली की काय, अशी चर्चासुद्धा सुरू होती. त्यामुळे योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांमध्ये चलबिचल सुरू झाली होती. पहा, या पार्श्वभूमीवर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दोन मे रोजी ट्विट करून महिलांना दिलासा दिलेला आहे. आनंदाची बातमी त्यांनी इथं दिलेली आहे. तुम्ही पाहिलेलं असेलच, आपण ट्विटरच्या माध्यमातून इथं व्हिडिओसुद्धा बनवलेला होता की लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या योजनेसाठी एप्रिल महिन्याचा जो सन्मान निधी आहे, जो एप्रिल महिन्याचा लाभ आहे, तो दोन तारखेपासून दोन मे पासून लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये इथं जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, असं त्यांनी आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी ट्विट करून त्यांनी इथं सांगितलेलं होतं. पहा, पुढील तसेच त्यांनी म्हटले होते की दोन ते तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा दहावा हप्ता वितरित होणार आहे आणि दोन ते तीन दिवसामध्ये ही दहाव्या हप्त्याची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा इथं आपण पूर्ण करणार आहोत, असं सुद्धा आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं होतं. पहा, सर्व पात्र लाभार्थींनी निधी वाटप निधी थेट त्यांच्या खात्यात प्राप्त होणार होता. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की ज्या महिलांचं आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक आहे त्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन मे पासून आपण लिंक आपण जो त्यांचा लाभ आहे तो वितरित करायला सुरुवात केलेली आहे. आणि पुढील दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजेच दोन तारखे दोन मे पासून ते पाच मे पर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा जो दहावा हप्ता आहे एप्रिल महिन्याचा तो इथं वितरित केला जाईल, असं सुद्धा त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं होतं. पहा, या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली होती. पहा, आपल्या सरकारचा जो आर्थिक संकल्प आहे तो अधिक दृढ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने इथं घेतलेला आहे. पहा, त्यानुसार आजपासून महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम यायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला तुमची रक्कम मिळाली का हे सुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट करून इथं सांगायचं आहे.
पहा, महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं वर्ग करण्यात आलेला आहे. तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं पाठवण्यात आलेला आहे. पहा, एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे हा दहावा हप्ता असून लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत एकूण पंधरा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये इथं त्यांना मिळालेले असतील. पहा, म्हणजेच तेराव्या आपण पाहिलं असेल नवव्या हप्त्यापर्यंत लाडक्या बहिणींना एकूण तेरा हजार पाचशे रुपये मिळालेले होते. आत्ता लाडक्या बहिणींना हा दहावा हप्ता इथं वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजेच हा पंधराशे रुपयाचा दहावा हप्ता मिळून लाडक्या बहिणींना आता एकूण पंधराशे रुपये इथं त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहेत आणि त्यांना आता त्यांना लाडक्या बहिणींना आता एकूण पंधरा हजार रुपये दहा महिन्याचे एकूण पंधरा हजार रुपये त्यांना इथं मिळालेले आहेत. पहा, एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वितरणाची प्रक्रिया कालपासून सुरू झाल्याची माहिती महिला व बालविकास मंत्र्यांनी इथं दिलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींचं बँक खातं आधार लिंक असतील त्यांना दोन ते तीन दिवसात पैसे मिळून जातील असंही त्यांनी इथं स्पष्टपणे म्हटलेलं आहे. पहा, म्हणजे जर तुमचं बँक खातं लिंक नसेल तर तु-, तर तुम्ही आजच बँक खात्या बँकमध्ये जाऊन तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का ते तुम्ही तिथं चेक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला लगेच एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती हा एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे तर हा दहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये हा जो लाभ आहे तो तुमच्या खात्यावरती तुम्हाला इथं मिळून जाणार आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारच्या विधानसभा निवडणुकीतील विजयात महत्त्वाची भूमिका बजावलेली एक योजना ठरलेली आहे. तर पहा, आतापर्यंत लाडक्या बहिणींना दहा महिन्याचे पैसे मिळालेले आहेत. आता सांगितलं तुम्हाला दहा महिन्याचे पंधरा हजार रुपये इथं लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. यापूर्वी आठ मार्चला लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे देण्यात आलेले होते. म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याला आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनादिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आठवा आणि नववा हप्ता हा सोबतच देण्यात आलेला होता. म्हणजेच त्यांना सोबतच तीन हजार रुपये हे त्यांना देण्यात आलेले होते. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सुरुवातीच्या शासन निर्णयानुसार पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेत असलेल्या महिलांना एका वर्षात बारा हजार रुपये मिळतात. सरकारचं डी बी टीद्वारे कमाल अठरा हजार रुपये देण्याचं धोरण आहे. त्यामुळे राहिलेले सहा हजार रुपये लाडकी बहीण योजनेमधून दिले जाणार आहेत. पहा, म्हणजेच ज्या महिला आपल्या नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहेत तर त्यांना वर्षाला इथं बारा हजार रुपये मिळत आहेत. आपल्या सरकारचं जे डी बी टीद्वारे जे कमाल वितरण आहे ते अठरा हजार रुपयाचं असतं. तर आपल्या लाडक्या बहिणींना, ज्या लाडक्या बहिणी आपल्या पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ घेत आहेत तर त्यांना फक्त लाडकी बहीण योजनेमधून फक्त त्यांना पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. कारण आपल्या सरकारचं जे धोरण आहे ते अठरा हजार रुपयाचं धोरण आहे. मग त्यांना बारा हजार रुपये ह्या दोन योजनेमधून मिळणार आहेत, नमो शेतकरी आणि पी एम किसान. आणि राहिलेले जे उर्वरित सहा हजार रुपये आहेत ते त्यांना लाडकी बहीण योजनेमार्फत दिले जाणार आहेत. तर पहा, या महिला लाभार्थ्यांची संख्या एकूण सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस इतकी आहे. म्हणजेच ह्या ज्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेमधून फक्त पाचशे रुपये त्यांना दिले जाणार आहेत. म्हणजेच त्यांना असा मिळून एकूण अठरा हजार रुपये जो लाभ आहे तो त्यांना वर्षाकाठी महाडीबीटीद्वारे इथं त्यांना मिळणार आहे. पहा, आपल्या सरकारचं धोरण आहे सर्व लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ व्हावा. गरीब आपल्या बहिणीपर्यंत, गरीब आपल्या ज्या महिला आहेत, ज्या रोजंदारीने कष्ट करतात, ज्या दुसऱ्याच्या शेतात राबतात, ज्या दुसऱ्याच्या घरची धुणी भांडी करतात, तर अशा महिलांसाठी सरकारने ही योजना सुरू केलेली आहे आणि त्यांना इथं पंधराशे रुपये त्यांना इथं दिले जाणार आहेत. परंतु ज्या महिला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत तर त्या महिलांना बहीण योजनेमार्फत फक्त पाचशे रुपये दिले जाणार आहेत. तर पहा, सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पंधराशे रुपये एप्रिल महिन्याचे जमा झालेले असतील अशी मी अपेक्षा करतो. आणि ज्या लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले नाहीत त्यांनी सुद्धा इथं कमेंट करून सांगायचं आहे की सर पैसे मिळालेले नाहीत, आणि ज्यांचे पैसे जमा झालेले आहेत त्यांनी सुद्धा इथं कमेंट करून सांगायचं आहे की सर पैसे मिळालेले आहेत, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.